श्री सुमतीबाई आणि पिता हेमसिंग नाईक या गर्भाशा श्रीमंत घराण्यामध्ये या राजपुत्राचा दीपावलीच्या म्हणजेच धनलक्ष्मी या दिनी या शुभमुहूर्तावर या महान योद्धाचा जन्म झाला. जन्मजात श्रीमंत, ऐश्वर्यात संपन्न असं कुटुंब असलेला हा परिवार आणि तद्वतच त्यांचा जो जीवनमार्गाचा प्रवास होता, तो प्रवास म्हणजे एक मोठा व्यावसायिक म्हणून आदिलाबाद या ठिकाणी त्यांची चांगली प्रतिष्ठित एक व्यावसायिक म्हणून ओळख होती. परंतु त्याच्यामध्ये ते रममाण न होता त्याच्यामध्ये त्यांचं मन लागत नव्हतं. त्यांच्यामध्ये जे समाजसेवेची निस्सीम अशी त्यागाची भावना निर्माण झाली, ते कुठंतरी आपण या समाजापोटी, या जनतेपोटी, या जनतेचा आपण विकास केला पाहिजे. जो शोषित पीडित असा काही दबलेला जो वर्ग आहे, त्या वर्गाला आपण कुठंतरी उभारी देण्याचं काम करावं, असं सातत्याने त्यांच्या मनामध्ये जो प्रयत्न होता, तो प्रयत्न त्यांना काही शांत बसू देईना. मग अखेरकार त्यांनी 1999 या इसवी सनमध्ये शरदचंद्रजी पवार यांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. मित्र, हे करत असताना राजकारणाच्या माध्यमातून आपल्याला सेवा, समाजसेवा कशी करता येते हे त्यांची सद्भावना त्यांनी ठेवून राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करून सर्व एकट्या समाजालाच नाही तर सर्व जाती धर्माच्या लोकांना त्यांनी न्याय मिळवून देण्याचं काम केलं आणि लोकांनी त्यांनी केलेल्या कार्याची पावती म्हणून त्यांना सलग 3 वर्ष आमदारपदी विराजमान केलं आणि त्या आमदारपदीच्या माध्यमातून त्यांनी मी सर्व आपल्या किनवट माहूर तालुक्याच्या लोकांचा अहोरात्री असा विकास करण्याचा जणू काही हाती विडा उचलला आणि कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही पंथाचा असो, एवढंच नव्हे तर कोण्याही पक्षाचा असो, त्यांनी कधीच कोणाशी दुजाभाव नाही केला आणि आपल्या सोजवळ आणि मायाळ प्रेमाने त्यांनी सर्वांना सारखं असं समानतेचं विकास कामाचा धागा त्यांच्या हाती बांधून त्यांना खरंच आपला हे नेता म्हणून एक उभारी देण्याचं काम मित्र त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. म्हणून मी माझ्यासोबतच एक घडलेला प्रकार तुम्हाला मी सांगतो. मित्र, मी आणि माझे सहकारी, आमचं एक सार्वजनिक काम होतं. ते काम आम्ही साहेब उमेदवार असताना, साहेब आमदार असताना आम्ही साहेबांना एक फोन केला आणि साहेबांना सांगितलं की साहेब, आमचं असं असं काम आहे. आता आम्हाला वाटलं, आम्ही होतो इतर पक्षाचे, आम्ही होतो भारतीय जनता पार्टीचे, पण थोडीशी मनात आमच्या भीती होती की बाबा साहेब आता काय म्हणतील, आमचं काम करतील किंवा नाही करतील. तरी पण आम्ही एक 20-25 कार्यकर्ते बसून एका जागी मी साहेबाला फोन लावला.
आणि साहेबाला फोन लावल्याच्या नंतर साहेबांना मी जे काही मूलभूत आमच्या गरजा होत्या, जे काही आमचा प्रश्न होता, त्या साहेबांच्या कानावर मी टाकला होता. तर साहेब काय म्हणले, "बाबू, तू ऐसा फोन पे बात मत कर, सीधा मेरे गांव दहली आ जा, वहाँ पे मिलके अपन बात करेंगे." मित्रों, तेव्हाच मला कल्पना झाली की खरंच ही दूरदृष्टीचा राजा मी मानलं होतं मनामध्ये. आणि लगेच मी सायंकाळी, सकाळी ठीक 5 वाजता माझे 10, 15, 20 कार्यकर्ते घेऊन त्यांच्या जेव्हा घरी गेलो, घरी गेल्याच्या नंतर मी बोलण्यास सुरुवात केली होती, तर त्यांनी सांगितलं की "बाबा रे, पहिले तुम चाय पानी नाश्ता करो, उसके बाद अपन बाद में बात करेंगे." तर मित्र, मला तिथं माझ्या कार्यकर्त्यासोबत, 20-25 कार्यकर्त्यासोबत त्यांनी मला नाश्त्याचं आणि चहा पाण्याचं सगळं इंतजाम केली, सगळी व्यवस्था केली. आणि त्याच्यानंतर त्यांनी मी जे त्यांना प्रश्न विचारला, माझ्या ज्या कामाची जी पद्धत मी त्यांना सांगितली, तर मित्र, त्यांनी ते शांतपणे ऐकून घेतली आणि मला शब्द दिला की "बाबा, तेरा काम हो जाएगा, तू टेन्शन मत ले." आणि मित्र, काही दिवसांनाच ते सर्वसमावेशक जे काम होतं, ते काम साहेबांनी करून दिलं. तेव्हापासून मी ठाणलं होतं की पक्ष कोणताही असो, पण शेवटी माणुसकी ही जिवंत राहिली पाहिजे. शेवटी माणसाच्या पोटी माणसाचं काम करण्याचे जे तळा असते, ते जिवंत राहायला पाहिजे. मी आदरणीय नाईक साहेबापासून ती खरंच प्रेरणा घेतली आणि त्या दिवसापासून जरी मी इतर पक्षात असलो तरी मी एक आदराचं स्थान, एक खरंच या किनवट माहूर तालुक्यातला दिलदार नेता, एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणून माझ्या मनात या नेत्याविषयी असीम अशी श्रद्धा होती. म्हणून आज आपण या ठिकाणी या महान योद्ध्याला, जो महान योद्धा अविरत आपल्या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी, आपल्या जनतेसाठी ज्यांनी अविरत असा प्रयत्न केला, त्या अशा महान नेत्याला काळाच्या पडद्याआड जावं लागलं. आणि मरण मित्र हे कोणालाही चुकलं नाही. माणूस जन्माला म्हणजे तो मरतोच, पण त्या दोघातल्या मधातला जो कालखंड माणूस कशा पद्धतीने व्यतीत केला हे महत्त्वाचं असतं. सांगायचं म्हणजे सर्वांनाच परिचित आहे साहेबांचं काम, साहेबांचं कर्तव्य आणि साहेबांचा जो काही कामाची जी शैली होती ते सर्व जाती धर्माच्या लोकांना, या किनवट माहूर तालुक्याच्या जनतेला माहीत आहे. म्हणून मित्र हो, असा धगधगता ज्वालामुखी आपल्यातून जरी निघून गेला, परंतु त्या धगधगत्या ज्वालामुखीचे जे विचार आहेत हे सतत आपल्यामध्ये पेवत राहिलं पाहिजे. त्यांचे राहिलेले जे अपूर्ण स्वप्न आहेत, त्यांचे राहिलेले जे कार्य आहेत, त्याची ऊर्जा म्हणून, त्याची प्रेरणा म्हणून सातत्यानं आपण आपल्या अंगामध्ये, आपल्या जीवनामध्ये उतरून नाईक साहेबासाठी, नाईक साहेबांचे जे प्रयत्न होते त्याच्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न केला पाहिजे. आपल्या किनवट माहूर संघामध्ये आणि त्यांच्या परिवारामध्ये जे काही दुःखाचा डोंगर कोसळला ते मित्र होती झीज न भरून काढणारी आहे. परंतु नियतीच्या घालापुढे कुणाचंही काही चालत नाही. माणूस एकदा जन्माला म्हणजे तो मरतो, तो लोप पावतो, हे त्रिकालीन सत्य आहे. म्हणून ही विचारधारा आपण बाजूला ठेवून जे नाईक साहेबाची प्रेरणा आहे, जे नाईक साहेबाचे कार्य आहे, ते आपण पुढ्या पुढ्या मोठ्या जोमानं जाऊन साहेबांचे जे स्वप्न अपूर्ण राहिले होते ते स्वप्न पुरण्याचं काम जर आपण केलं तर खरंच या अर्थाने या ठिकाणी साहेबाचे आपण श्रद्धांजलीचे असे हकदार मानू. म्हणून आज मी या शोकसभेनिमित्त एवढंच सांगतो की साहेबांच्या पश्चात त्यांचा जो परिवार आहे आणि किनवट माहूर तालुक्यातील एवढी जी जनता आहे, या जनताला या दुःखामधून सावरण्याचं बळ मिळो, ताकद मिळो, अशी या ठिकाणी आपण मंगलमय कामना करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.